नाव तुम्ही.
नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज सकाळची वेळ, सकाळी सकाळी मस्त ऊन पडलेलं आहे. देवीचं मंदिर दाखवते मी तुम्हाला. सकाळची सुरुवात मी आज इथूनच केली. पहा, समोर छोटं देवीचं मंदिर आहे. छान मंदिर आहे, छोटंसं आहे. हे बघा, तिथं देवीचं मंदिर आहे. तिथं छान दर्शन होतं रोजच आमचं सकाळी उठल्या उठल्या. पहा, मस्त वाटत आहे वातावरण, खूप छान वाटत आहे. फुलं आलेले आहेत झाडांना. आता हे फुलं पण तोडते मी देवाला वाहण्यासाठी. मस्त झाडांना फुलं येऊ लागले. आता थंडीचे दिवस सुरू झाले, फुलं हळूहळू फुलं धरायला लागले. हे बघा, मस्त गुलाबाची कलम, जास्वंदाची. हे बघा, मस्त फुलं धरलेले आहेत छान. आता हे सर्व तोडते मी, देवपूजा करायची राहिलेली आहे. दारामधलीच फुलं आपल्याला कामा येतात. हे बघा, इथे फुलं तोडून घेते मी मस्त देवपूजेसाठी. हे बघा, छान असे थोडेसे फुलं निघाले आपल्याला. घरापुरते फुलं दारामध्ये लावलेले असले की निघून जातात. देवपूजेला कुठे बाहेर फुलं आणायला जावं लागत नाही. ह्या दारात मिरच्या लावलेल्या होत्या मी एका डब्यामध्ये, त्यालाही मिरच्या धरलेल्या आहेत. आणखीन हे समोर फुलं आणखीन हे बघा, जास्वंदाची कलम आहे ही, यालाच आलेले आहेत फुलं. ही सकाळची देवपूजा माझी बघा. मस्त देवपूजा झालेली आहे.
चला, आता सकाळची देवपूजा आटपली. आज आता आपण नवीन काहीतरी भाजीचा प्रकार पाहूया. दाखवते मी तुम्हाला. काल बाजारातून आणले, आमच्या इकडं करतात ही भाजी. तर चला बघूया. ही बघा, ही फुलं आहेत, काल आणले मी बाजारातून. आज आमच्याकडे आठवडी बाजार असतो रविवारचा. हादग्याची फुलं म्हणतात याला. याची भाजी बनवूया आज आपण. कशी करायची ते सांगते मी तुम्हाला. चला, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
हे बघा, इथं मी सगळे फुलं निवडून घेतले, सगळ्या पाकळ्या पाकळ्या काढल्या त्याच्या आणि बाकीचं हे त्याच्यामधलं काड्या वगैरे त्याच्या देठाचा भाग हा काही कोवळ्या कोवळ्या होत्या ते काही घेतले नाही मी हे, आणि बाकीचे फुलं असे निवडून घेतले. हे बघा, आणि ह्या अशा पाकळ्या घेतल्या त्याच्या, सर्व साफ करून घेतल्या त्या. आणि आता आपल्याला चांगल्या त्या धुवून घ्यायच्या आहेत पाण्याने. ही फुलं मी काल आणलेले होते म्हणून थोडे त्यातले काही खराब झाले, म्हणून ते एवढे निघाले, खराब निघाले काही त्या, आणि एवढे चांगले निघाले. याच्यामध्ये कांदा जास्त वापरायचा असतात असतो. आता मी सगळी तयारी केली, तुम्हाला दाखवते तयारी करताना कशी करतात, ह्या भाजीची तयारी कशी करतात, काय काय टाकतात यामध्ये, तर बघत राहा. हे बघा, इथं कढई ठेवली आहे मी, इथे सगळी भाजीची तयारी करून घेतली. कांदा कापला, कांदा थोडा शिल्लक टाकायचा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे बघा, जास्त काही त्याला लागत नाही, साधीच चटणी होते ही हादग्याच्या फुलांची, पण छान लागते खायला. मोहरी टाकली मी, जिरं, कांदा टाकायचा, कांदा चांगला होऊ द्यायचा तेलामध्ये, मिरची टाकायची हिरवी, थोडंसं लाल मिरची पावडर टाकली, हळद. कांदा चांगला झाला आपला लाल गुलाबी कलरवर झाला तो. कांदा चांगला तेलामध्ये होऊ द्यायचा. आता टाकू आपण हादग्याचे फुलं. थोडेसे मी बारीक करून घेतले, थोडे चिरून घेतले, जास्त नाही.
पाणी वगैरे टाकायचं नाही याला, याला आपोआप पाणी येतं. त्या फुलांमध्ये थोडं थोडासा ओलावा असतो, त्यामुळं चटणी त्यामध्येच चांगली होते. हे बघा, एकदम साध्या प्रकारे आहे हा प्रकार भाजीचा. चटणी म्हणतात त्याला, हादग्याच्या फुलांची. खायला एकदम मस्त लागते. यावरती आता वरून मीठ टाकायचं चवीपुरतं आणि कोथिंबीर टाकायची. थोडं थांबून टाकली तरी चालते. दोन मिनटं वाफेवर होऊ देऊ आता हिला. हे बघा, अशी झाली आपली चटणी, मस्त भारी एकदम हादग्याच्या फुलांची, tasty tasty. चला आपण पाहूया, आज आपल्याला करायची आहे शेंगदाणा आणि तिळाची चटणी. तर मी तुम्हाला दाखवते. आपण सर्वच जण करत असाल, तुम्ही पण करतच असाल ही चटणी, पण मी कशी करते ती मी दाखवते. एक वाटी शेंगदाणे घेतलेत मी इथं आणि हे तीळ आहेत, हे पण एक वाटीच घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून निवडून घेतलेत मी ते. बाजारातले आणलेले असतात ना, खेड्यांच्या लोकांकडून आणलेले असतात. मग घरी आणल्यावर आपण व्यवस्थित धुवून वाळवून मगच आणि व्यवस्थित पाहून निसून. हे बघा, असे शेंगदाणे भाजून घेतले आपण, थंड होऊन राहिलेत हे. आता इकडे आपल्याला तीळ भाजायचे आहेत आणि हे तीळ भाजायला टाकलेत मी. हे थोडे थंड झाले की याची साल काढून घेऊ. हे बघा, इथे साल घेतली मी काढून, म्हणजे सगळेच नाही काढले, काही साल आहे, काही काढली अर्धे. इकडे तीळही भाजले.
इकडे हा आपण लसूण घेतला आहे, लाल पाकळीचा गावरान लसूण आहे हा. आता इकडे आपण मिरच्या टाकल्या आहेत कढईमध्ये भाजायला. हे बघा, याच्यातच आपल्याला हा लसूण टाकायचा आहे. इकडे आपल्या मिरच्याही झाल्या आणि लसूणही थोडासा भाजला गेला. हे बघा, असं आपण चटणीचं साठी तयार केलेलं सामान आहे. शेंगदाणे आहेत एक वाटी, तीळ घेतलेले आहेत, आपल्याला पाहिजे तशी मिरची तिखटानुसार आणि लसूण त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि इकडे आणखीन चटणी बनवायची आहे. ही मी लाल मिरच्याचा खरडा बनवते आहे. याच्यासाठी आपल्याला काही जास्त सामान नाही घ्यायचं, फक्त लाल मिरच्या, लसूण आणि मीठ. ही चटणी आपण कशा जेवणाबरोबर तोंडी पण लावू शकतो आणि पुन्हा काही सुक्या भाज्या करायच्या असल्या तर त्याच्यातही थोडं चवीला टाकू शकतो. हा खरडा खूप छान होतो आणि आम्ही नेहमीसाठीच हा असा करून ठेवतो आणि वापरतो, स्वयंपाकामध्येही वापरतो आणि जेवायलाही, जेवतानाही आम्हाला एखाद्या वेळेला घ्यावं वाटला की तेव्हाही जेवताना घेतो. इकडे लसूण घेतलेला आहे, हा लसूण घेतला आहे खरडासाठी लाल मिरच्याचा, आणि मिरच्या टाकल्यात आता भाजत. पहिले आपण खरडा तयार करून घेऊ मिक्सरवरती आणि मग त्याच भांड्यात ही शेंगदाणा तिळाची चटणी करून घेऊ. हे बघा, इथं आता आंबळ ओंबळ मिरच्या भाजल्यात मी, जास्त नाही भाजल्या कारण हा खरडा आपल्याला कलसून घ्यायचा आहे.
हे बघा, इथं आपण मिरच्या आणि मीठ घेतलेलं आहे खरड्यासाठी. आता पहा, हा मिरचीचा खरडा, याच्यामध्ये आपण लसूण पण टाकला आहे वरून. हा बघा, हा झाला आपला लाल मिरचीचा खरडा तयार झाला एकदम. हे बघा, आपली चटणी तयार झाली, मस्त चटणी तयार झाली ही मोकळी मोकळी. आणि आपल्याला आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे ह्या अशा चटण्या लागतातच हिवाळ्याम <coughs> हिवाळ्यामध्ये. मिरचीचा ठसका खूप येऊ लागला आहे घरामध्ये. हे बघा, मस्त झाली मोकळी मोकळी एकदम.
मिरची थोडी कमीच टाकली कारण तिखट कमीच खातो आम्ही. आणि इकडं हा खरडा पण तयार झाला. आता याला थोडंसं तेल टाकून कलसून घ्यायचा. हे बघा, इथं खरडाही चालू केला मी कलसायला. छान तेल टाकलं त्यामध्ये. हिवाळ्यामध्ये ह्या अशा चटण्या पाहिजेच असतात. भरीत केलं आपण, वांग्याचं भरीत वगैरे केलं की त्यामध्ये पण हा खरडा खूप छान लागतो. एखाद्या सुक्या भाजीमध्ये पण चांगला लागतो हा. आपल्या चवीनुसार टाकायचा, आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढं. आणि असाही जेवणाबरोबर मस्त जेवण होतं. ह्या असं असलं खरडा खरडा किंवा चटणी तोंडी लावायला हिवाळ्यामध्ये जेवण खूप छान होतं. झाली आपली चटणी. झाला आपला खरडा बनवून झाला. तिळाची शेंगदाण्याची चटणी पण झाली. आणि आज हादग्याच्या बा हादग्याची पण तुम्हाला भाजी दाखवली मी फुलांची, की कशी करते मी. तर आज हे दोन तीन प्रकार तुम्हाला दाखवले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.